जेएनपीए चॅनेल बंद आंदोलन, विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी शेवा कोळीवाडा विस्थापित ग्रामस्थ आक्रमक. रायगडचे जिल्हाधिकारी पुनर्वसन कायदा एकोणीसशे शहाऐंशीचे कलम सतरानुसार शेवा कोळीवाडा संक्रमण शिबिराचे व्यवस्थापन करत नसल्याच्या निषेधार्थ शेवा कोळीवाडा विस्थापित महिला संघटनेकडून दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून जेएनपीएचे बेमुदत चॅनेल बंद आंदोलन करणार आहे. शेवा कोळीवाडा विस्थापित महिला संघटनेने प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकातून ही बाब समोर आली आहे. या आंदोलनामुळे शेवा कोळीवाडा ग्रामस्थांच्या मागण्या मान्य न झाल्याची बाब समोर आली असून वर्षानुवर्षे शेवा कोळीवाडा ग्रामस्थांचे पुनर्वसन न झाल्याने आणि विविध मागण्या पूर्ण न झाल्याने आता राज्य आणि केंद्र शासनाच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. विठ्ठल ममता बादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.